मी बनवणार आहे शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची. तर अशा शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक बारीक अशा मस्त, खूप जास्त मोठ्याल्या नाहीत घेतल्या आणि अशा पातळ कातड्याच्या घ्यायच्या शिमला मिरची. तर ह्या अशा पातळ कातड्याच्या आहेत ह्या शिमला मिरची, जाड कातड्याच्या नाहीत, म्हणजे लवकर शिजतात. आणि भाजलेले शेंगदाणे, भाजलेले धने आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तिखट पण टाकून घेऊ शकता. तर धने पावडर, भाजलेले शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ आणि लसूण आणि थोडंसं खोबरं हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता हे मिरचीमध्ये भरून घेणार आहे. घेतलेले आहे स्वच्छ, आता कट करून घेते. रेल्वे चाललेली आहे, मी कट करून घेत आहे चार भाग. वांग कसं आपण भरून करतो तसं करायचे, हे भरायचे आहेत मिरची. या पद्धतीने सगळ्या कट करून घेते. आता तेल टाकून घेत आहे. तर ह्या मिरचीमध्ये ना हा कूट भरून घ्यायचा आहे. तिखट पण करू शकता, यामध्ये तुम्ही लाल मि मिरची टाकू शकता, पण आम्ही तिखट नाहीत करीत ह्या शिमला मिरच्या, अशाच करतो. अशा मस्त भरून घ्यायच्या मिरच्या या पद्धतीने भरून घेते. तर ह्या सगळ्या मिरच्या आता भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या तेलामध्ये आपल्याला बिन पाणी नाही टाकायचं, तेलामध्येच परतून परतून छान अशा हे करून घ्यायच्यात, वाफलून शिजवून. हळद वगैरे याला काही टाकायचं नाही. खूप छान होतात या पद्धतीने, पण एकदा तुम्ही करून पहा, छान होतात. तेलामध्ये टाकून घ्यायच्या, छान अशा परतून घ्यायच्या. तर पाहू शकता एका साईडने आता अशा परतलेल्या आहेत. तर ह्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, पाणी नाही टाकायचं याला. तर पाहू शकता मिरची आपली ही खाण्यासाठी तयार आहे. कशी छान मस्त झालेली आहे, खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा असा मसाले भात केला त्यासोबत तोंडी लावायला छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. छान अशी परतून घेतलेले आहे.